आपण पाहतोय सगळीकडेच निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे आता सध्या जोरात चालू आहे. प्रत्येक ठिकाणी सकाळी असेल, संध्याकाळी असेल, दुपारी असेल, पूर्ण सगळ्याच वर्गामध्ये आज आपण बघतोय की चर्चा चालू आहे ती फक्त आणि फक्त निवडणुकीची. आज आपण आलेलो आहे भूम परंडा वाशी मतदारसंघातील इट या गावामध्ये. तिथल्या नागरिकांशी डायरेक्ट आपण संवाद साधणार आहोत, जाणून घेणार आहेत की जनतेच्या मनातला आमदार कोण असणार आहे आणि तो का असला पाहिजे. आपण डायरेक्ट विकासाच्या मुद्द्यावर देखील बोलणार आहोत. या ठिकाणी भरपूर नागरिक आहे, डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय वाटतं, 20 तारखेला निवडणूक आहे?
म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर या मतदारसंघाचा आमदार म्हणून आमदार तानाजीरावजी सावंत साहेब यांनाच पसंती दिली जाते सगळ्यांची, कारण त्यांच्याकडे फक्त विकास आणि विकासच आहे. बाकी दुसऱ्या गोष्टी टीका, विरोधक विनाकारण टीका करतायत. त्यांच्याकडे विकासाचं एक पण काम नाही. 15 वर्षे ते आमदार होते, ते काही माजी झालेत. त्यामुळे सावंत साहेब हे फक्त मतदारसंघात विकास करू शकतात या नजरेने सगळे बघतात.
साहेबांचा जनतेशी जोडलेली नाळ आहे का डायरेक्ट?
हो, डायरेक्ट जनतेशी जोडलेली नाळ आहे आणि प्रत्येक लोकाला म्हणजे जो पीडित आहे त्याला साहेबाची वैयक्तिक मदत असते. त्यामुळे
विकास म्हणजे एखादं कुठलं असं मला एखादं काम सांगा की ते विकासाचं.
रस्तेच आहे. आता हे 7 TMC पाणी यायला लागले, ते पाडव्याला TMC, 7 TMC पाणी आपल्या मतदारसंघात येत आहे. भरपूर विकासाचे काम आहेत आणि सो खर्चातून बी भरपूर काम केले आहेत साहेबांनी.
म्हणजे आता येणाऱ्या 20 तारखेच्या ह्याच्यामध्ये कोणाच्या गळ्यामध्ये माळ पडू शकणार?
फिक्स.
राहुल मोटे आहेत, वंचितकडून प्रवीणदादा रणबागुल आहे.
नाही नाही, फक्त फक्त विजयाची माळ सावंत साहेबाच्या गळ्यातच पडणार.
विजयाची माळ सावंत साहेबांच्या. या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे की विकास कामामुळे विकासाला प्राधान्य देऊन विजयाची माळ सावंत साहेबांच्या गळ्यात परत एकदा पडू शकते, असं मत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेले आहे. दादा, या पुढे येता. हा दादा, काय वाटतंय, 20 तारखेला निवडणूक आहे?
सावंत साहेब निवडून येणार इथं.
सावंत साहेब कशामुळे? सावंत साहेब म्हणजे आपला पाठिंबा सावंत साहेबाला का आहे?
त्यांचा विकास बघूनच. त्यांनी विकास असा केला की सर्वसामान्यापर्यंत त्यांचं फार पोहोचलेले आहे.
पण आता राष्ट्रवादीकडून राहुल मोटे आहेत, इकडून सावंत साहेब आहेत आणि आणखीन दोन उमेदवार आहे ह्याच्यामध्ये आहेत.
राहुल मोटेंनी 15 वर्षात काय केलं? त्यांनी विकास सांगावा.
जनतेशी संपर्क नव्हता का?
अजिबात नाही. विकास केलाय, सावंत साहेबांनी विकास केला आहे.
बरं. सावंत साहेबांनी विकास काय केलाय विकास?
विकास काय केला नाही विचारा फक्त सर्वसामान्याला.
काय केला नाही विकास?
ज्या टायमिंगला रानात जायला रस्ता नव्हता तिथं सो खर्चात मुरुम टाकून दिला, डीपी दिला, आम्हाला लाईटची सोय केली. आणखीन काय पाहिजे शेतकऱ्यांना? आम्ही शेतकरी माणसं इथं.
शेतकरी म्हणजे तुमच्या शेतीवरच्या प्रश्नावर काम केले.
काम केलं. हा, आता पाणी यायला लागलं म्हणजे आणखीन साहेबांनी द्यावं तरी काय.
काय वाटतंय, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कितीचा लीड मिळू शकतो?
एक नंबरला तर सावंत साहेबच राहणार इथं.
एक नंबरला. चला, एक नंबरला विकासाच्या मुद्द्यावरून सावंत साहेब राहणार. या ठिकाणी देखील त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत आणि आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहेत. अगदी थोडं थोडं हे करायचंय. काय वाटतं, 20 तारखेला निवडणुका आहेत?
हा.
हे तानाजी सावंत हा थापाड्या माणसं आहे. 2019ला ह्यांनी अशा थापा हाणल्या की उजनीचं पाणी लिफ्ट करून आमच्या मांजरा प्रकल्पामध्ये टाकतो म्हणला होता आणि जर नाही पाणी टाकलं तर ह्या जिल्ह्यामध्ये मी मतदान मागायला लोकांपुढे येणार नाही. आणि आता सगळं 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 तरी बी अजून पाणी इथं आलेलं नाही. आमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, परांडा तालुक्यात पाणीच आलं नाही अजून. आणि हायवे रोड कंप्लीट झाले सगळे. काय एक हायवे रोड झाले.
पाणी आलं नाही.
सगळ्या सर पाणी आलंच नाही आणि आणू बी शकत नाही. आणि ह्या सर्कलमध्ये एक सर्कलचे रोड तुम्ही आता बघायचं फिरून, तुम्ही चॅनलवालेच आहे, एक रोड कुठे जाईल नाही.
या ठिकाणी आणखीन काही नागरिक आहेत. दादा, काय वाटतंय?
सावंत साहेब, सावंत साहेब.
का बरं सावंत साहेब?
काम करते, काम काम चांगलं आहे त्यांचं.
कामं केले?
काम केले.
परत एकदा सावंत साहेब.
हा, सावंत साहेब.
जरांगे म्हणते त्यांना, जरांगे म्हणते त्यांना, जरांगे काय आदेश देते त्याच्यावर मतदान.
त्यांना नाही असं.
हॅलो मॅडम, कम्प्लिटली सावंत साहेब प्रचंड मताने निवडून येणार आहेत. सावंत साहेब कम्प्लिटली या मतदारसंघातून निवडून येणार प्रचंड मताने. 1 लाख 1.5 लाख मतांनी राहुल मोटे जे हरणार आहेत, कारण त्यांनी पहिल्यापासून कुठलंही विकासाचं काम केलेलं नाही आणि कुठलेही रोड केलेले नाही, तर कुठलेही मुरुम टाकले नाही, पांदन रस्ते केले नाहीत, फंड्स आणले नाहीत कुठले. काय कुठं उठले की आणि पुण्याला जातात, निवडून आले की पुण्याला बिबवेवाडीला जातात आणि लोकांचे पैसे खूप बुडवलेले आहेत त्यांनी. माझे स्वतःचे ट्रकचे पैसे बुडवलेले आहेत त्यांनी प्रचारातले. तर त्याकरता आम्ही
आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय इथं, आपण विकास घेऊन आलोय, विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय. तर आता येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये जनतेच्या मनातला आमदार कोण असू शकतो?
जनतेच्या, आमच्या इटच्या जनतेच्या आणि भूमपरांडा मतदारसंघ, वाशी मतदारसंघातून प्रचंड मतांनी तानाजी सावंत येणार आहेत आणि 1 लाख ते 1.5 लाख मतांनी राहुल मोटेजी हारणार आहेत.
काही आणखीन इकडच्या काही नागरिकांशी देखील आपण संवाद साधणार आहोत.
जरांगे पाटील सांगते ते मतदान.
जरांगे पाटील सांगतात ते मतदान. ठीक आहे. दादा, युवक इकडे. अरे दादा, ये ना इकडं. हा, हा.
राहुल मोटेंनी जर विकास नसता केला तर तानाजी सावंत काय कडबा कुठे घेऊन आला का इकडं? सगळ्यात जास्त तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली बघा, सगळ्यात जास्त तलाव भूम परांडा वाशीत महाराज बाप्पा मोठे, राहुल मोठे ह्यांच्याच काळात झालेले आहेत.